त्यावेळेला एक पॉईंट असा येतो की तुम्हाला ना या प्रत्येक लीलेमागचा छुपा अर्थसुद्धा कळायला लागतो. मग तुम्हाला कळत नाही आहे की यातून बाहेर कसं पडावं, तुमची मनस्थिती चांगली नाही आहे, कन्फ्युजनमध्ये आहात, तर त्यावेळेला तुम्ही म्हणेन की आवर्जून आवर्जून तुम्ही हा ग्रंथ वाचा, याचं पारायण करा. यावेळेला मी डोळे नाही उघडले आहे त्या अवस्थेमध्ये मी स्वामींना विचारले की स्वामी असं का होतंय? सेम तसे मला तिथे स्वामी बसलेले दिसले आणि ते माझ्याकडे बघून हसत होते आणि त्यांनी असा आशीर्वादाचा हात माझ्याकडे केला. श्री स्वामी समर्थ मंडळी, तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर हे काय आहे हे तुम्हाला माहिती असेलच. मी फ्रंट कॅमेराने शूट करते त्यामुळे उलटं दिसतंय. हे आहे श्री स्वामी चरित्र सारामृत. स्वामी सेवेतली सगळ्यात प्रभावी सेवा या सेवेला मानलं गेलं आहे. तर असं नक्की आहे तरी काय या ग्रंथामध्ये आणि यावर स्वामींचा इतका वरदहस्त का की जो कोणी मनापासून ही सेवा करतो ना त्याची प्रत्येक इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतातच. आणि हा अनुभव प्रत्येकाला आला असेल ज्याने ही सेवा मनापासून केले. तर याचबद्दल आपण आज थोडं माहिती जाणून घेणार आहोत. त्याचसोबत व्हिडिओच्या शेवटी मी मला आलेला अनुभव सुद्धा शेअर करणार आहे. अनुभव म्हणण्यापेक्षा एक संकेत जो मला स्वामींचा या सेवेबद्दल मिळाला तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे तुम्ही ऐकलंच असेल ना की आपल्याला जर एखादी सेवा करायची असेल पण आपल्याला कळत नसेल की नक्की कुठली सेवा करू, पण मनापासून इच्छा आहे सेवा करायची, तर त्यावेळेला असं म्हणतात की स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतात किंवा स्वतः तुम्हाला सेवा देतात. तर तसाच काहीसा अनुभव मला स्वामी चरित्र सारामृताबद्दल आला आणि तो अनुभवसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि त्याआधी तुम्ही जर आपला हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नमस्कार, माझं नाव आहे पौर्णिमा. आपल्या या चॅनलवरती स्वामींचे, स्वामींच्या लीलेंबद्दलचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन मी येत असते. आणि त्याचसोबत माझ्या दैनंदिन जीवनातले काही स्पेशल क्षण असतील किंवा काही स्पेशल दिवस असतील त्याचेही व्लॉग्स माझ्या चॅनलवरती येत असतात. तर अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर बाकीचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरचे तुम्ही पाहू शकता. आणि ते व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की माझ्या व्हिडिओजमुळे तुम्हाला काहीतरी माहिती मिळते किंवा तुमचं थोडंफार का मन होईना मनोरंजन होतंय, तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी स्वामी चरित्र सारामृत हे नक्की कोणी लिहिलंय, तर ज्यांनी लिहिलंय त्यांचं नाव आपल्याला ह्या स्वामी चरित्र सारामृतामधून कळतंच. त्यांचं नाव आहे विष्णू बळवंत थोरात. विष्णू बळवंत थोरात हे मूळचे कोकणचे होते, पण कामानिमित्त ते ज्या परगावी राहायचे, ज्यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहायचे, तिथले घरमालक हे स्वामींचे भक्त होते. आणि आपण म्हणू शकतो की त्यांच्या थ्रू स्वामी विष्णू बळवंत थोरात यांच्या आयुष्यात आले आणि पुढे जाऊन विष्णू बळवंत थोरात यांनी स्वामींच्या लीला सांगणारा हा ग्रंथ लिहिला आहे. स्वामींनी ज्या असंख्य लीला केल्या त्यातल्या काही मोजक्या लीला या ग्रंथात दिल्या गेल्या आहेत.
अठराशे सत्त्याण्णव साली त्यांनी हा ग्रंथ लिहून पूर्ण केला. पुढे जाऊन एकोणीसशे पंधरा आणि एकोणीसशे अडुसष्ट साली याच्या आवृत्ती प्रकाशित झाल्या. पुढे काही वर्षांनी हा हस्तलिखित विष्णू बळवंत थोरात यांचा हस्तलिखित एकमेव ग्रंथ, ज्यावर स्वामींची स्वाक्षरी होती, स्वामींची सही होती, तो ग्रंथ परमपूज्य पिटले महाराज यांना मिळाला. त्यांनी त्याचे हजार पारायणसुद्धा केली आणि पुढे जाऊन मग त्यांनी हा ग्रंथ दिंडोरी प्रणित मार्गातले परमपूज्य मोरे दादा आहेत त्यांना दाखवला. या ग्रंथामध्ये जे काही ज्ञान आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचावं, सर्वसामान्य माणसांना त्याचा लाभ व्हावा या हेतूने त्यांनी याच्या आवृत्ती छापण्याचा निर्णय घेतला. पण त्यावेळेला मोरेदादांकडे इतके पैसे नव्हते. त्यांनी काही पैसे उसने घेतले आणि ते पुण्याच्या किर्लोस्कर प्रेसमध्ये आले. तिथे त्यांनी हे आवृत्ती छापण्याचं काम दिलं. पण तिथले जे व्यवस्थापक होते ते त्यांना म्हणाले की आम्ही हे काम करू, पण तुम्हाला रोज इथे प्रूफ रिडिंगसाठी यावं लागेल. अर्थात मोरेदादांना इतक्या दिवस पुण्याला थांबणं शक्य नव्हतं. मोरेदादा त्यांना म्हणाले की तुम्हाला जसं शक्य होईल तसं काम करा, मला इतक्या दिवस इतकं था इथे थांबणं शक्य नाही आहे. मोरेदादा पुन्हा नाशिकला आले. काही दिवसांनी ठरल्या ठरलेल्या दिवशी मोरेदादा पुन्हा पुण्याला गेले. आवृत्तीचं काम छापून झालं होतं आणि हे काम इतकं सुंदर झालं होतं की मोरेदादा खूप खुश झाले. त्यांनी व्यवस्थापकाचे आभार मानले की मी जसा विचार केला होता त्यापेक्षाही खूप सुंदर काम केलं आहे तुम्ही. पण त्यावेळेला तिथले जे व्यवस्थापक होते ते जे काही म्हणाले ते ऐकून मोरेदादांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण ते व्यवस्थापक असे म्हणाले की यात आमचं काही श्रेय नाही आहे, तुम्ही जो व्यक्ती रोज इथे प्रूफ रिडिंगसाठी पाठवत होतात त्यांनी जसं सांगितलं आम्ही तसं काम केलं आहे. आता या या हे ऐकल्यानंतर मोरेदादांना आश्चर्याचा धक्का का बसला? कारण त्यांनी असा कुठलाच व्यक्ती पाठवला नव्हता. त्या व्यक्तीबद्दल आणखी थोडी माहिती काढल्यानंतर त्यांना असं कळालं की ते जे कोणी व्यक्ती होते ते एक वृद्ध व्यक्ती होते आणि ते पुण्यातल्या गुरुवार पेठेतून येत होते. आता हे सगळं घड हा सगळा घडलेला प्रसंग मोरेदादांनी पिटले महाराजांना सांगितला आणि त्यावेळेला पिटले महाराज हसून त्यांना म्हणाले की शेवटी स्वामींच्या कामाची चिंता ही स्वामींनाच. स्वामी रोज मला येऊन सांगायचे की नारायणा आज इतक्या इतके ग्र इतक्या इतक्या आवृत्ती छापून झाल्या, इतक्या इतक्या पानं छापून झाली. तर या प्रसंगावरून आपल्याला कळतं की ते जे ते वृद्ध व्यक्ती जे कोणी होते ते दुसरे दुसरे कोणी नसून ते साक्षात स्वामी महाराज होते. आणि म्हणून स्वामी स्वामींचा इतका वरदहस्त आहे या ग्रंथावर की तुम्ही मनापासून याची सेवा केलीत, याची पारायणं केलीत, अगदी पारायण नाही नित्यसेवेत जरी तुम्ही हे वाचलत ना तरी मी म्हणेन की तुमची प्रत्येक इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतातच करतात. आणि हा प्रत्येकाला आलेला अनुभव आहे. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली ना त्यांना हा अनुभव आलाच असेल हे मला माहिती आहे, मलाही आलाय. आता दुसरा प्रश्न म्हणजे की यात असं नक्की काय दिलंय की ते वाचल्याने सगळ्या इच्छा पूर्ण होतात? तर यात म्हणायला गेलं तर तसं वेगळं काही नाही आहे आणि म्हणायला गेलं तर सगळंच आहे. स्वामींनी ज्या असंख्य लीला केल्या त्यातल्या काही मोजक्या लीला यात दिल्यात ज्या आपल्याला वाचायला मिळतात. पण जेव्हा तुम्ही पहिल्या पहिल्यांदा हा हे वाचता ना त्यावेळेला तुम्हाला फक्त ह्या लीला कळतात की अच्छा स्वामींनी हे हे केलं होतं, स्वामींनी कसं आपल्या भक्ताला संकटातून बाहेर काढलं होतं. पण जेव्हा तुम्ही रोज रोज पुन्हा पुन्हा हा ग्रंथ वाचता, नित्यसेवेत म्हणा किंवा पारायण करता तेव्हा म्हणा, जेव्हा पुन्हा पुन्हा हा तुमच्या वाचनात येतो ना त्यावेळेला एक पॉईंट असा येतो की तुम्हाला ना या प्रत्येक लीलेमागचा छुपा अर्थसुद्धा कळायला लागतो. म्हणजे तुम्हाला असं वाटायला लागतं की या प्रत्येक पानातून किंवा ज्या काही लीला या दिल्यात ना त्यातून स्वामी मला काहीतरी सुचवू पाहत आहेत आणि ते जे काही स्वामींनी सांगितले ते जर आपण आपल्या आयुष्यात त्याचा अवलंब करून घेतला तर मी म्हणेन की आपण आपल्या आयुष्यात नेहमी योग्य मार्गावरच चालत राहू, कधीच ते म्हणजे चुकीच्या मार्गावर आपण जाणार नाही. हा माझा अनुभव आहे या सेवेबद्दलचा. आणि त्याहूनही मोठी गोष्ट मी सांगेन, स्पेशली जर तुम्ही संकटात आहात, तुमच्या आयुष्यात एखादा प्रॉब्लेम चालू आहे, तुम्हाला कळत नाही आहे की यातून बाहेर कसं पडावं, तुमची मनस्थिती चांगली नाही आहे, कन्फ्युजनमध्ये आहात, तर त्यावेळेला तुम्ही म्हणेन की आवर्जून आवर्जून तुम्ही हा ग्रंथ वाचा, याचं पारायण करा. हा माझा पर्सनल अनुभव आहे की जेव्हा आपण संकटात असतो ना त्यावेळेला ही सेवा किंवा जेव्हा तुम्ही वाचता ना त्यावेळेला माहिती ना एक वेगळीच ताकद येते, ती एक पॉझिटिव्ह एनर्जी हे पुस्तक, हा ग्रंथ तुम्हाला देतं. कसं आहे ना, संकटातून बाहेर पडण्यासाठी सगळ्यात जास्त गरजेचं असतं ते म्हणजे आपण इमोशनली आणि मेंटली स्ट्रॉंग असणं. जेव्हा आपण इमोशनली आणि मेंटली स्ट्रॉंग असतो ना तेव्हा जे काही संकट आलं ना त्याच्याकडे आपण पॉझिटिव्हली बघू शकतो. पॉझिटिव्हली म्हणजे की अच्छा ठीक आहे, हे हे घडलं ना माझ्या आयुष्यात तर यामागे नक्कीच काहीतरी कारण असणं, हा अप्रोच असणं, किंवा चला ठीक आहे घडलं ना ते घडू द्या, यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग शोधूया, हा अप्रोच असणं, ह्याला म्हणतात की पॉझिटिव्ह अप्रोचने त्या प्रॉब्लेमकडे बघणं. सो तसं बघण्यासाठी तुम्ही मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग असणं गरजेचं असतं आणि ती एनर्जी किंवा ती ताकद ना हा ग्रंथ तुम्हाला देतो. आणि ती ताकद दुसरं तिसरं काही नाही आहे, मी म्हणेन की साक्षात स्वामी महाराजच ती ताकद बनून आपल्या पाठीशी उभे राहतात. आणि हे जेव्हा तुम्ही वाचता ना त्यावेळेला स्वामी आहेत, आपल्या अवतीभोवती आहेत, हा विश्वास आणखी दृढ होतो. आणि हा माझा खरंच अनुभव आहे. जेव्हा केव्हा मी संकटात असते ना तेव्हा मी हे पुस्तक आणि मी म्हणजे ही सेवा मी करतेच करते. आणि फक्त हे आहे की हा संकटात असताना जेव्हा तुम्ही ही सेवा करता ना त्यावेळेला जेव्हा हे पुस्तक हातात घेता ना त्यावेळेला बाकी सगळे विचार सोडायचे. कितीही मोठं संकट असू द्या आयुष्यामध्ये किंवा आजूबाजूला काहीही चाललेलं असू द्या, ते सगळ्या त्यापासून थोडंसं वेगळं व्हायचं या भौतिक जगापासून. हे पुस्तक मी आणि स्वामी एवढंच लक्षात ठेवायचं आणि ही सेवा करायची. मी गॅरंटी देते तुम्हाला की तुम्हाला जाणवेल जेव्हा तुम्ही हे पुस्तक पूर्ण वाचून उठाल ना त्यावेळेला तुम्हाला ती ताकद जाणवेल की तुम्ही तुम्हाला ती ताकद, ती एनर्जी मिळाली. हा माझा अनुभव आहे. आणि आता त्या प्रसंगाकडे येऊया. म्हणजे हा अनुभव मला वाटलं नव्हतं मी कधी शेअर करेन. मी ही गोष्ट आत्तापर्यंत कोणालाच सांगितली नाही आहे, फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याला ही गोष्ट माहिती आहे. या पुस्तक या सेवेबद्दलचा मला खूप मोठा अनुभव आला आहे. अनुभव म्हणण्यापेक्षा संकेत मिळाला होता ही सेवा करण्यासाठी आणि तोच आज सगळ्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर ही गोष्ट आहे जेव्हा मी पहिल्या पहिल्यांदा स्वामी सेवेत आले होते, नवीनच होते. आधी मी स्वामींना मानत नव्हते. नंतर म्हणजे माझ्या घरातले सासरचे मंडळी सगळे मानतात, माझा माझे मिस्टर मानतात. सो त्यानंतर मला एक अनुभव आला स्वामींचा, तो मी माझ्या एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर केला आहे. तर तो अनुभव आल्यानंतर मी स्वामींना मानायला लागले, पण त्यावेळेला मी इतकी देवदेव करणारी नव्हते आणि स्वामींना मानायला लागले एवढंच होतं. बाकी स्वामींबद्दल मला आणखी अशी जास्त काही माहिती नव्हती. स्वामींच्या सेवा करतात त्या कशा करतात काहीही माहिती नव्हतं, कारण तितकी देवदेव करणारी मी त्यावेळेला नव्हते. मग झालं असं की ना आयुष्यात थोडंसं त्यावेळेला थोड्याशा समस्या आल्या, थोड्याशा नाही एकच समस्या आली, पण ती अशी आली की त्याचं काही सोल्युशनच नव्हतं. तो प्रॉब्लेम असा होता की तो म्हणायला गेला तो प्रॉब्लेम नव्हता, पण माझ्यासाठी ते खूप कठीण होतं पचवणं आणि त्याचं काही सोल्युशन नव्हतं. खरं तर गरज होती ते म्हणजे तो प्रॉब्लेम आहे तसं ॲक्सेप्ट करण्याची, की अच्छा हे आहे ना आता आहे तसं ॲक्सेप्ट करायचं आणि चालत राहायचं. पण ते माझ्याच्याने होत नव्हतं. मी अत्यंत भित्रे होते त्यावेळेला आणि त्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये असायचे. मला कळायचंच नाही की काय चाललंय. माझी मनस्थिती खरंच खूप वाईट होती त्यावेळेला. आणि अशात ना मग मी स्वामींचं नामस्मरण करायला लागले होते. त्यावेळेला नामस्मरण करतानाच मला थोडंसं छान वाटायचं. मग जेव्हा केव्हा दिवसभरात मला वेळ मिळायचा ना त्यावेळेला मी नामस्मरण करायचे. या व्यतिरिक्त मला काहीच माहिती नव्हतं की सेवा, स्वामींची सेवा करतात कशी करतात. पण मी स्वामींना म्हणायचे की स्वामी काहीतरी मार्ग दाखवा मला, काहीतरी अशी काहीतरी द्या की जेणेकरून हे जे टेन्शन आहे ना माझ्या डोक्यावरचं ते थोडंसं हलकं होईल. आणि असंच ना एक दिवस दुपारची वेळ होती आणि त्यावेळेला अचानक मनात आलं की नामस्मरण करत बसूयात. आणि मग मी घेतलं आमच्या घराला देवघरासमोर मी बसले. मी माळ वगैरे नाही जपत, मी डोळे बंद करते, हात जोडते आणि जितका वेळ मला वाटतो तितक्या वेळ श्री स्वामी समर्थ म्हणत राहते. माझ्यासाठी हेच सगळ्यात मोठी सेवा होती त्यावेळेला आणि आत्ताही आहे. तर त्यावेळेला मी तेच केलं, मी बसले देवघरासमोर आणि हात जोडले, डोळे बंद केले आणि नामस्मरण चालू केलं. थोडाच वेळ झाला असेल नामस्मरण चालू करून आणि तेवढ्यात ना माझ्या डोळ्यासमोर मला अक्कलकोट दिसायला लागलं. त्याआधी मी अक्कलकोटला फक्त एकदाच गेले होते आणि मला तेच दृश्य सेम, म्हणजे आम्ही जेव्हा पोहोचलो होतो बस स्टॉपवर तिथे जी काही माणसं होती, नंतर आम्ही मंदिराकडे गेलो, ते सगळं आहे तसं ना मला दिसायला लागलं. माझे डोळे बंद होते पण मला ते दिसत होतं सगळं. आणि मी मंदिराकडे चालले, वटवृक्ष मंदिर आहे तिथे गेले आणि जसं मी स्वामींचं दर्शन करण्यासाठी त्यांचा जो मेन गाभारा आहे तिथे जायचा प्रयत्न केला, तिथे पाऊल ठेवलं, तसं मी तिथून गायब झाले आणि मी कुठल्या तरी अशा अंधारा जागेवर आले. म्हणजे काहीतरी गुफा सारखं होतं आणि तिथे मध्यभागी खूप मोठा दगड होता, बाजूला पूर्ण अंधार होता आणि मी त्या दगडाच्या ना गोल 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 फेऱ्या मारत होते की मी इथे कुठे आले आणि मी इथून बाहेर कशी निघू, यासाठी मी त्याच्या गोल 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 फेऱ्या मारत होते. आता हे दिसलं ना तसं माझं मी थोडे डिस्टर्ब झाले आणि मी डोळे उघडले, माझं नामस्मरणही थांबलं आणि मी विचार केला की मला असं का दिसलं असावं, म्हणजे मी स्वामींचं दर्शन घ्यायचा प्रयत्न केला आणि स्वामींनी मला दर्शन का नाही दिलं. परत मला वाटलं की आधीच आपली मनस्थिती ठीक नाही आहे आणि आपण असं काहीही विचार करतो म्हणून आपल्याला दिसलं असेल. मी पुन्हा नामस्मरणाला सुरुवात केली, पुन्हा तेच, मला पुन्हा पहिल्यापासून सगळं तेच दिसायला लागलं. पुन्हा तोच अक्कलकोटचं बसस्थानक जे आहे ते, त्या सगळ्या रस्ता मंदिराकडे जाण्याचा, आणि पुन्हा मी त्याच रस्त्याने मंदिराकडे चालले, मला मीच दिसत होते. पण यावेळेला मी काय केलं की यावेळेला मी स्वतःहून स्वामींची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला. जो स्वामींचं मंदिर आहे आणि मेन गाभारा आहे जिथे स्वामींची मूर्ती आहे, ते सगळं डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला की ह्या वेळेला मला स्वामींचं दर्शन घ्यायचंच आहे. पण पुन्हा सेम झालं, पुन्हा मी जसा पाव पै माझा पाय ठेवला गाभाऱ्यात जाण्यासाठी, पुन्हा मी गायब झाले. मी पुन्हा त्याच सेम ठिकाणी पोचले जे ह्याच्या आधी मला दिसलं होतं. पुन्हा तीच पूर्ण काळोख असलेली गुफा, त्याच्यामध्ये तो उंचचा उंच दगड आणि त्याच्या गोल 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 पुन्हा फेऱ्या मारते. पण यावेळेला मी डोळे नाही उघडले. यावेळेला मला वाटलं की हे काहीतरी वेगळं आहे, दोनदा मला सेम गोष्ट का दिसते. यावेळेला मी डोळे नाही उघडले. आहे त्या अवस्थेमध्ये मी स्वामींना विचारले की स्वामी असं का होतंय, म्हणजे मला तुम्ही दर्शन का नाही देतात, माझ्याकडून काही चूक झाली आहे का? आणि खरं सांगू, याआधी मला कधीच देवाबद्दल असा इतका मोठा अनुभव आला नव्हता. म्हणजे जसं मी स्वामींना विचारलं नाही की असं का करताय स्वामी तुम्ही, माझ्याकडून काही चुकलंय का, मला तुम्ही दर्शन का देत नाही आहात, तर तसं ना त्या दगडाच्या मध्यभागी ना मला काहीतरी वस्तू चमकताना दिसली. मी त्या वस्तूच्या जवळ गेले आणि ते एक पुस्तक होतं ज्यावर स्वामींचं चित्र होतं आणि त्याच्या बाजूला लिहिलं होतं श्री स्वामी चरित्र सारामृत. आता ते पुस्तक बघितलं बघितलं ना मला पटकन आठवलं की हे सेम पुस्तक मी माझ्या घरात पाहिलं आहे. आमच्या घरामध्ये एक खूप धार्मिक पुस्तकं आहेत आणि त्या पुस्तकांमध्ये मी हे पुस्तकही क पाहिलं होतं आणि मला ते आठवलं की हे स्वामींचं पुस्तक आहे. पण मला जसं मी सांगितलं मला माहिती नव्हतं की याचं काय महत्त्व आहे. मला असं वाटलं की जसं आरतीचं वगैरे पुस्तक असतं तसंच हे काही पुस्तक असावं. ते सेम पुस्तक मला तिथे दिसलं आणि जसं मी ते पुस्तक हातात घेतलं ना पुढे जे काही घडलं म्हणजे खरं सांगू तर त्यावेळेला मला त्याचं काय म्हणतात त्यावेळेला त्याचं महत्त्व नाही कळालं, त्यावेळेला मला वाटलं नाही, त्यावेळेला मी कन्फ्युजनमध्ये होते की हे खरंच घडतंय की भास होतंय. पण आत्ता मला कळतं की नाही, ते तो भास नव्हता किंवा ते माझ्या मनाचे खेळ नव्हते. तिथे खरंच स्वामीने मला संकेत दिला होता. जसं मी ते पुस्तक हातात घेतलं ना तसं त्या दगडाच्या अगदी वरचा जो टोक होता तिथून ना जसं काही सूर्यप्रकाश आत येतो ना असा उजेड आतमध्ये यायला लागला आणि ती पूर्ण तो अंधार होता ना तो हळूहळू हळू जायला लागला. आणि मी जसं वरती पाहिलं ना की कुठून उजेड येतोय तसं त्या तसं त्या दगडाच्या टोकावरती मला मला साक्षात स्वामी तिथे बसलेले दिसले. जसे जसे वटवृक्षाखाली स्वामी बसतात ना सेम तसे मला तिथे स्वामी बसलेले दिसले आणि ते माझ्याकडे बघून हसत होते आणि त्यांनी असा आशीर्वादाचा हात माझ्याकडे केला. आणि खरंच सांगते म्हणजे मला आत्ता ते आठवलं तरी खूप इमोशनल व्हायला होतंय. त्यावेळेला जसं मी सांगितलं मी खूप नवीन होते या सगळ्यामध्ये, त्यावेळेला मला खरंच त्याचं इतकं महत्त्व कळालं नाही. मला असं वाटत होतं की मला भास होतं बहुतेक, मी माझ्या अवस्थाच ठीक नाही आहे, असं कसं खरं देव इतक्या सो इझिली कसं काय आपल्याला दर्शन देऊ शकतो. पण आत्ता मला कळते की नाही, त्यावेळेला स्वामींनी खऱ्या अर्थाने स्वामी माझ्या आयुष्यात आले. तो तो दिवस होता. आणि मी खरंच सांगते तिथून माझं आयुष्य खरंच पलटलं. म्हणजे ज्या प्रॉब्लेममुळे मी इतकी इतकी त्रस्त होते ना की मला असं वाटत होतं की ह्याचं काही सोल्युशनच नाही आहे, तो प्रॉब्लेम स्वामींनी माझ्या आयुष्यातून हद्दपार करून टाकला. म्हणजे मला वाटलंही नव्हतं की मला असं वाटलं की आता ह्या प्रॉब्लेम सोबतच जगावं लागणार आहे, याच्यावर काही उपाय नाही आहे, पण तो प्रॉब्लेम माझ्या आयुष्यातून हद्दपार झाला. आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा ही सेवा मला जसं ही सेवा स्वामींनीच एका अर्थाने संकेत दिला करायला आणि त्यांच्या सांगण्यानुसार जेव्हा जेव्हा मी ही सेवा करते तेव्हा तेव्हा मला अनुभव येतात, मला स्वामींचे संकेत मिळतातच मिळतात. कोणी मानू न मानू पण जो करतो ना त्याला माहिती असतं की ती ती शक्ती आहे ना ती आहे आपल्यासोबत आणि असते नेहमी. आणि सेवा करते तेव्हाच नाही, मला नेहमीच जाणवते की आहेत स्वामी नेहमी आपल्यासोबत आहेत. पण ज्यावेळेला मी हे पुस्तक हातात घेते, ज्या ज्या वेळेला मी पारायण करते ना त्या त्या वेळेला ती ताकद आणखी स्ट्रॉंगली जाणवते की एकदम जवळ येते माझ्या आणि ते मला कधी हारून नाही देणार. तर हा माझा स्वामी चरित्र सारामृताबद्दलचा अनुभव आहे. अनुभव म्हणजे ह्याचा संकेत मला कसा मिळाला हे आहे. बाकी याने मला काय काय दिलं हे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं, याआधी मी जो व्हिडिओ पोस्ट केला त्यावरती. तर हा माझा हे मला कळत नाही मी काय बोलू. तर हा हेच होतं जे काही मला सांगायचं होतं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाबद्दल.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला काय असे अनुभव आलेत तेही मला मला खरंच जाणून घ्यायला आवडतील, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि तुमची इच्छा असेल की ते तुमचे अनुभव मी माझ्या व्हिडिओ थ्रू लोकांपर्यंत मांडावे तर ते सुद्धा मी नक्की करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला वाटते ज्यांना ज्यांना गरज आहे आत्ता हे हा व्हिडिओ पाहण्याची त्यांना शेअरसुद्धा करा. आणि हो, आपल्या चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. श्री स्वामी समर्थ.